आपण पाहत आहोत बहुजन आवाज न्यूज चॅनल सोलापूरच्या आर टी ओ कार्यालयात तत्काळ डांबरीकरण व अनेक उपाययोजना करा सोलापुरात गेल्या चार दिवसापासून पाऊस जोरात असल्यामुळे आर टी ओ कार्यालयात टू व्हीलर थ्री व्हीलर फोर व्हीलर गाड्यांची ट्रायल घेण्याच्या मैदानावर खूप मोठा चिखल झाला आहे आर टी ओ कार्यालयात विविध तालुक्यामधून लोक पासिंगसाठी आणि लायसनच्या ट्रायलसाठी येतात परंतु ट्रायलच्या ठिकाणी चिखल असल्यामुळे आर टी ओ कार्यालयाचे अधिकारी ट्रायल घेऊन पासिंग करत नाही त्यामुळे अनेक नागरिकांना खूप मोठा त्रास होत आहे आरटीओ कार्यालयात लायसन्स व ट्रायलच्या मैदानावर तत्काळ डांबरीकरण व अनेक उपाययोजना करा म्हणून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आलं आले त्यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सादिक शेख राज्य अध्यक्ष प्रदेश संपर्क प्रमुख महबूब कादरी सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर जिल्हा अध्यक्ष चांद साह मुजावर शहराध्यक्ष अजहर बिजापुरे गजानन लोणार राजशेखर पाटील लो उपस्थित होते नमस्कार आज दिनांक जुलाई दोन हजार चोवीस मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने सोलापूर शहर जिल्हा अधिकारी यांना एक निवेदन मानवाधिकार या हेतूने देण्यात आलं कारण या निवेदनचा पाठीमागचा उद्देश है कि उप असा आहे की सोलापूर पूर्वी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय असा ठरवला होता आज प्रादेशिक परिवहन कार्यालय झाला असता आज या कार्यालयाची अवस्था पाहण्यासारखी असून गेल्या चार दिवसापासून किंचित दोन मिलीमीटर मिली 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 पाऊस झाला असता ते सोलापूरात चार दिवस झाले प्रादेशिक परिवहन कार्यालयाने आपलं कामकाज बंद ठेवलेले आहे आज ह्या सोलापूर कार्यालयाला बार्शी अक्कलकोट पंढरपूर मोहळ या ठिकाणाहून वाहन नूतनीकरणसाठी इथं आणत असताना रस्त्यात जी त्यांची अवस्था होती ते तर लांबच राहिली आणि ह्या शासनाचा तिसरा डोळा रस्त्यावर वाहन चालवताना कुठं चालला ह्या शब्द विचारून त्याचे फोटो काढले जाते फोटोशॉपी केली जाते इथं दंड आकारले जाते आणि गेल्या चार दिवसापासून ह्या कार्यालयात अधिकारी मुख घेऊन गप बसलेले आहेत कारण ह्या कार्यालयाच्या ग्राउंड मधील जी अवस्था आहे ते फार बिकट झाले असून गाड्या नूतनीकरण होईना चार दिवसापासून दररोज रिक्षावाला सकाळी आठ वाजता येत आहे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत त्याचा काही सहनिशा न होता वापस परत घरी जात आहे तेव्हा उदारनिर्वाह हातावरच्या पोट असलेले चालक करावं काय हे विचाराने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना एक विनंतीचं निवेदन दिलेलं आहे की आपण ह्या ठिकाणी जातीने लक्ष देऊन ह्या कार्यालयाची समस्या रिक्शा चालकान सोलापुर नागरिकां समस्या जाऊला निवारण मानवाधिकार संरक्षण संगठना के तरफ से आज जिलाधिकारी साहब को एक निवेदन दिया गया विषय ऐसा है की आरटीओ कार्यालय के अंदर पिछले चार दिनों से पासिंग के लिए लोगों को तकलीफ हो रही है वहां पर पंडरपुर बार्शी के सभी लोग पासिंग के लिए आ रहे हैं पिछले तीन दिन से आना जाना हो रहा उनका नाहक त्रास हो रहा और जहाँ पर जैसे कि आर टी ओ परिषद में आप देख सकते कि चिक्कर और खड्डे जिस्वा के सिवा दूसरा कुछ दिख रहा नहीं वहाँ पर वहाँ के अधिकारी जैसे की वैसे बैठे हुए है शासन को महसूल आ रहा है लेकिन लोगों की जो तो समस्या है जो वहाँ के मुद्दे है उस पर प्रशासन लक्ष्य दे ऐसा हमारी मांगनी है और जो रिक्शा वालों की रोज की आमदनी चार सौ से पांच सौ रुपए है तो ये पांच सौ रुपए कमाने के लिए दिन भर रिक्शा वालों को फिरना पड़ता पर। फिर वहाँ पर लोग वहाँ पर जा रहे और वापस आ रहे और उनकी गाड़ी की पासिंग हो रही है और यहाँ पर रोड पर के वाले पांच पांच सौ रुपए का दंड पंद्रह सौ पंद्रह सौ की पौती बना रहे इसके वजह से सभी वाहत वालों को परेशानी हो रही इस मुद्दे को लेकर मानवाधिकार संगठन की तरफ से हमने जिला अधिकारी को निवेदन दिया है कि तात्काल आरटीओ ऑफिस कार्यालय के अंदर डांबरीकरण व वहाँ पर सुविधा अधीक्षक मानव मानवाधिकार संरक्षण संघटना महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आज या ठिकाणी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना एक आम्ही विनंतीचं निवेदन दिलेलं आहे कारण सोलापूर शहरात गेल्या चार दिवसापासून खूप जोरात पाऊस सुरू आहे असं असताना सोलापूर शहरातील आरटीओ टी कार्यालय या ठिकाणी टू व्हीलर फोर व्हीलर थ्री व्हीलर व लायसन्स काढण्यासाठी येणाऱ्या लोकांना खूप मोठी प्रॉब्लेम होत आहे मुळात प्रॉब्लेम म्हणजे काय आर टी ओ कार्यालयाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर अपॉइंटमेंट मानून टू व्हीलर थ्री व्हीलर आणि फोर व्हीलरच्या गाड्यांच्या लायसन्ससाठी आणि पासिंगसाठी येणाऱ्या लोकांना अपॉइंटमेंट दिली जातात परंतु सोलापूरच्या आर टी ओ कार्यालयाच्या अधिकाऱ्यांना आरटीओ कार्यालयामधली सगळी परिस्थिती माहीत आहे परंतु त्या परिस्थितीला बघून सुद्धा आर टी ओ कार्यालयाचे अधिकारी त्या वेबसाईट वर एक रिपोर्ट करत नाही ते चार ते पाच दिवस तुम्ही वेबसाईट बंद ठेवा कारण वेबसाईट चालू असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी अक्कलकोट पंढरपूर अनेक तालुक्यामधून लोक या ठिकाणी पासिंगसाठी आणि साठी येतात दिवसभर बसून त्यांचे लायसन्सचे आणि पासिंगचे काम पार पडत नाही त्या ठिकाणी जे ट्रॅक आहे ट्रॅकच्या बाजूला जे मैदान आहे त्या ठिकाणी पावसामुळे सगळ्यात चिकल सारखी परिस्थिती झालेली आहे सध्या आज बघितलं गेलात तर चार दिवस गेले चार दिवस होत आहे परंतु आज पण पर तेच परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे त्या ठिकाणी जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही एक विनंती केलेली आहे आरटी कारमेमध्ये आपण जातीने लक्ष घालून त्या ठिकाणी जे लोकांना प्रॉब्लेम होत आहे असुविधा होत आहे लायसन्सच्या परिस्थितीमध्ये आणि पासिंगच्या परिस्थितीमध्ये ते दूर व्हावी म्हणून आज मानवाधिकार संघटनेच्या वतीने आम्ही एक निवेदन दिलेलं आहे आर टी ऑफिस मार्फत अनेक तक्रारी आमच्या संघटनेला आलेल्या आहेत येणाऱ्या काळात आर टी ऑफिसच्या बाबत प्रादेशिक कार्यालयाचे जे परिवहन आयुक्त आहे यांच्या कार्यालयामध्ये सुद्धा आम्ही जाऊन निवेदन देणार आहे आणि त्याच पद्धतीने आज सांगू इच्छितो येणाऱ्या काळात लवकरात लवकर जर हे असुविधा दूर नाही झाली तर मानवाधिकार संरक्षण संघटना गप बसणार